हा सांगा हे.
कुसुम जयसिंग पाटील.
छान दिसतं चष्मा तुला आहे. किती वर्ष झाले लग्नाला?
आता कोणाला ठाव आहे, मला तर काय माहिती आहे का?
बरं आहे, माहेर कुठलं तुझं?
सावर्ड.
सावर्डेचेस? सावर्डे तासगाव जवळच ना? आणि तुला दिलंय कुठं?
काकणवाडी.
काकडवाडे. मी इट्याच आहे, मला इचलकरंजीत दिलंय. हा, माहेर माझं इटा.
आई दिलं इचलकरंजीत.
इचलकरंजीत दिलंय. नऊ वर्ष झालं वाटोळ होऊन.
वय आता गुंडगुळ का होय?
काय का व्हायचं?
वाटोळ होऊन वर्ष झाले, गुंडगुळ का होय?
होय, ते काय असतंय? होय, तुम्ही माझा कार्यक्रम घ्यायला लागला इथं. थांबा या, मी सांगतो तसं म्हण डायलॉग म्हण इकडे येतो. हे मला आवडलंय लय. मी म्हणतो तसं म्हणायचं. ते इकडं असू दे की, थांब मी सांगतो तसं म्हणा इकडं. हा, पुष्पा नावाचा चित्रपट आलता, पुष्पा. मी डायलॉग सांगतो तसं माझ्या मागं म्हणायचं, ठीक आहे? पुष्पा.
पुष्पा.
डेंजर आहे की, ह्याच्यावर लक्ष ठेवा. हे हिथं असं करताय, घरात सुट्टीच नाही. पुष्पा.
पुष्पा.
थांबा थांबा, तिकडं बघून. हा, ह्याचा एक्सप्रेशन दाखव. हे सिलेक्ट होतंय बघ बॉलिवूड पिक्चर मध्ये आता. परत इकडे शूटिंग आलं नाही सांगली मिरजत, सिलेक्ट हिरोईनच ही. पुष्पा.
पुष्पा.
ए, कळलं काय? आ?
पुळा गणपत पुळा आहे ना.
नाथखोळा गणपतपुळा. पुष्पराज.
पुष्पराज.
पुष्पा नाम सुनके
पुष्पा नाम शुंके
फ्लावर समझे क्या?
नाव समझे क्या?
फ्लावर समझे क्या?
नाव समझे क्या?
टमाटो है मैं.
टमाटो हाय बाय.
बघा लाल लाल टमाटो. फायर है मैं.
फायर हाय बाय.
झुकूंगी नहीं साली. हे हे केलं तर लगेच रोल मिळतो पिक्चर मध्ये. झुकूंगी नहीं साली.
म्हाताऱ्या माणसाला किती म्हणायला लावशील बस.
म्हणा येतंय तुला, ह्यासनी काय येतंय तेव्हा? आता आल्या ते ह्या. हा, त्यांच्याकडे बघू नकोस तू. झुकूंगी नहीं साली.
जिंकून गेलाय सारी.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या माऊलीसाठी. एक बक्षीस द्या यांना.
नितीन भाऊजी आले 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 मनोरंजनाला, होम मिनिस्टरला चला. नितीन भाऊजी आले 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 मनोरंजनाला, होम मिनिस्टरला चला. नितीन भाऊजी आले आले.